ग्राउंड नंबर 2, नवलगव्हाण आणि वाशिम. शेवटचा कॉल. अकोला संघाने मैदानाचा ताबा घेऊन रेड मारण्याच्या प्रयत्नामध्ये अकोला संघ. 7चं डिफेन्स आहे आणि उत्कृष्ट असा जबरदस्त खेळाडू रेडिंग मार्चवर आहे. बोनस चालू आहे. खूपच तुल्यबळ लढा. वखारी संघाचा खेळाडू 6 नंबरचा अगदी सफळ आणि चपळाईने रेड करतोय. बोनस ऑन मध्ये खेळतोय आणि या ठिकाणी प्रदीप नरवाल सारखी या खेळाडू सारखी डुबकी मारण्याची प्रयत्न केला होता, मात्र तेवढंच डिफेन्स मजबूत अकोला संघाचं आणि ते खातं खोललेलं आहे. अकोला संघाचा एक गुण झालेला आहे. यानंतरची लढत पंचमुखी सावा आणि अंधारवाडी. ग्राउंड नंबर 1, तेरणा संघ अंधारवाडी आणि सावा. मानस संघ सेलू डी, ग्राउंड नंबर 2. मोरिया संघ खानापूर या संघाची लढत आहे.
वत्सगुण वाशिम आणि नवलगव्हाण शेवटचा पुकार दिलेला आहे. जर आपण 3 मिनिटाच्या आत आला नाही तर दोन्ही संघ बाद होतील. शेवटची सूचना.
या महाराष्ट्राची आन बान शान, कबड्डी खेळातला हिरा माणूस, कबड्डी खेळातलं सोनं, आदरणीय या महाराष्ट्राची शान, लाल मातीशी नातं जुळलेलं एक व्यक्तिमत्व आदरणीय मंगलदादा पांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मित्र हो, कबड्डीला एक नवीन जन्म घालणारा माणूस या ठिकाणी वेळात वेळ काढून या महाराष्ट्राची कबड्डीचा धुरा आपल्या खांद्यावर सांभाळणारा एक व्यक्ती या ठिकाणी आलेला आहे. तो माणूस म्हणजे या कबड्डीला सोनं करणारा माणूस आहे. आदरणीय मंगलदादा पांडे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन खजिनदार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी या ठिकाणी आदरणीय मंगलदादा पांडे दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्समध्ये यावं.
दादाच्या हाताने करू आपण. वाशिम आणि नवलगव्हाण या दोन्ही संघांना विनंती आहे की आपण ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे.
या दोन भरलेल्या आहेत इकडच्या रे.
या ठिकाणी मी हिंगोली जिल्ह्याचे माजी खेळाडू, हिंगोली जिल्हा राष्ट्रीय पंच मेराजभाई पठाण यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कबड्डी असोसिएशन खजिनदार, महाराष्ट्रामध्ये युवा तरुणांना एक वेगळी लाट कबड्डीची त्यांनी निर्माण करून दिली. एवढंच नाही तर लाल मातीच्या माध्यमातून आपलं करिअर कसं आपल्याला उज्ज्वल करता येईल याकडे लक्ष देता आदरणीय मंगलदादा पांडे साहेबांना मी विनंती करतो की मेहराजभाई पठाण आपलं या ठिकाणी मानसन्मान आणि सत्कार करणार आहेत. दादा, तुम्ही आमचा हा छोटासा सत्कार अगदी मनाभावाने स्वीकारावा.
मंगल पांडे या ठिकाणी आले आणि कबड्डीचे संयोजक दत्तराव बांगरच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झाले.
दत्तरावजी बांगर यांनाही विनंती आहे, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. दत्तरावजी बांगर, हिंगोली जिल्ह्याचे माजी खेळाडू, हिंगोली जिल्हा कबड्डी राष्ट्रीय पंच, आपल्याला विनंती आहे की आपण दादाचा या ठिकाणी सत्कार करावा.
आता त्यांच्या.
मंडप डेकोरेशन साऊंड सिस्टम यांना विनंती आहे, आपण एकदा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. आम्हाला फक्त थोडासा आवाज कमी करून द्या. Hello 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 hello. Washim संघांना विनंती आहे, थोडा वाढवा, लय कमी झालाय. हॅलो,
पंचमुख.
थांबा, कोणी काही करू नका, साऊंड सिस्टम वाले आलेले आहेत. Hello hello hello
Hello hello hello check वाढवायचा आवाज.
हॅलो.
हॅलो.
हा,
या ठिकाणाहून बंद केलेला आहे सरांनी आवाज.
Police ground, police ground.
Hello, वाढवा, थोडं वाढवा.
Hello
हॅलो.
ये ना मग म्हणतात ग्राउंडच्या.
हॅलो.
hello hello
ये ना मग म्हणतात.
इकडे आवाज येईना, याचा यायला का?
hello
हॅलो.
कुठे आहे तू?
म्हणजे संघाला जायला पाहिजे ना. हा, इकडे द्या.
hello
इकडे या, इकडे मधात ये, मागं इकडं.
hello
ते वसासाठी केलेले ते तिकडं. अरे इकडं सरळ येते, जिकडं मॅच चालू होती मॅच.
हॅलो, पंचमुखी सहावा.
hello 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 hello.
सावा अंदरवाडे आपल्याला पहिला पुकार दिलेला आहे. सेलुटी विरुद्ध मौर्य संघ खानापूर बंगला.
वाशिम.
बाद करून टाका संघाला त्या.
वाशिम, हे बघा, या ठिकाणी पंच वेगळा निर्णय घेतील.
वाशिम नवलगव्हाण.
कृपया करून वाशिमला हात जोडून विनंती आहे, आपण मैदानाचा ताबा घ्या.
पंचांना विनंती आहे, संघ जर येत नसेल तर त्या संघाला बाद करा. आपण बराचसा वेळ त्यांना दिलेला आहे. सरपंच
ए अमन, आता पलीकडच्या ग्राउंडवर जाऊन बसा तुम्ही.
आहे का नाही? सरपंच व्हिसल वाजवा.
विचारायचं ना काय चंद्र, मी चंद्राला तिकडे पाठवतो. चंद्रा मार, चंद्रा वस्तू मॅच चालू झाल्यावर. हा तू मारणार चंद्र वस्तू. अरे बोनस फक्त
वाशिम, वाशिम.
येतं तुमचं घराने यार
टाइम लावा त्यांना, 1 मिनिट देऊन टाका.
अरे दोरी किती आता आता काय म्हणजे बोनस आहे गावठात असं मारून टाकायचं.
समोरच्या संघाला पुढे चाल द्या.
अरे चंद्र वस्तू कोण म्हणे तुला? चंद्र येणार. अरे अरे नाही नाही, हा नाही रे, ए अरे तो म्हणते ना. हॅलो, टाकणे नंबर आणि इकडं. उचलला.
येणार आहे काय सांगतो का मला? झेंडा पहिले फोन झेंडा येणार आहे सांगू तुम्ही आणलं. हे असे करा नसतात पाहिजे.
सरपंच कार्यवाही करा. पुढचा संघ त्याला बाद करून टाका स्पर्धेतून, त्या संघाला बाद करून टाका.
वत्सगुल्ल वाशिम संघ हा वेळेवर उपस्थित न झाल्यामुळे खानापूर बंगला मोरया संघ खानापूर बंगला आपल्याला सुद्धा दुसरा पुकार, लवकरच तिसरा पुकार घेण्यात येईल याची नोंद घ्या. आत्ताच वत्सगुल्ल वाशिम संघ हा आम्ही बाद केलेला आहे. आता कोणत्याही संघाची वाट पाहिली जाणार नाही.
सावा आणि अंधारवाडी दोन्ही संघांना दुसरा पुकार. सावा अंधारवाडी दोन्ही संघांना दुसरा पुकार.
सामन्याचे पंच बल्लूभाई पठाण, दिलीपजी गव्हाणे, बाळू पाटील यांना विनंती आहे ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. स्कोरर मॅन आदरणीय Genda Phale sir, side scorer Vilasrao Jadhav आणि इंगोले सर.
सावा आणि अंधारवाडी दोन्ही संघाला तिसरा आणि अंतिम पुकार. चला मैदानामध्ये पंच पुकारलेले आहेत. ग्राउंड क्रमांक 1 वर होणारा सामना सावा विरुद्ध अंधारवाडी. दोन्ही संघ चला मैदानात. तिसरा पुकार दिलाय ना, तिसरा पुकार दिलेला आहे आपल्याला. ग्राउंड क्रमांक 2, ग्राउंड क्रमांक 2 वर होणारा सामना. सावा अंधारवाडी चला मैदानात.
हॅलो.
सहावा संघ हा मैदानात उपस्थित झालेला आहे. आंधरवाडी, आपल्याला शेवटचा पुकार. आपल्याला फक्त 3 मिनिटाचा टाइम देण्यात येत आहे. आताच वाशिमचा संघ आम्ही बाद केलेला आहे. आंधरवाडी संघ, आपल्याला फक्त 1 मिनिटाचा टाइम राहिलेला आहे. आपला संघ यायला की नाही, कमीत कमी तरी सांगा.
हॅलो. अकोला संघाची गुणसंख्या झालेली आहे 24 आणि वाखारी 3. एक तुल्यबळ लढत दोन्ही संघामध्ये. दसरा महोत्सव समितीच्या माध्यमातून ही स्पर्धा चालू आहे. अगदी दिग्गज सामना.
पंचप्रमुख, मैदान क्रमांक 2 आंधरवाडी संघ आला नाही. तुम्ही टाइम धरा आणि आम्हाला सांगा, आम्ही बात करतो.
हॅलो, अंधारवाडी शेवटचा कॉल, सावा संघाने ताबा घेतलेला आहे.
हा, मैदान क्रमांक 1 वर सेनगाव आणि इसापूर रमणा आपल्याला शेवटचा पुकार. मॅच संपता तिथं पाहिजे. अंपायर, सामना बाद करायचा का? अंधारवाडी, अंधारवाडी, बबलू.
हॅलो, चला ग्राउंडचा ताबा घ्या अंधारवाडी. पंचांना विनंती आहे, आपण सामना चालू करून घ्यावा. पठान, पठान सर, वह नारियल है क्या सर? से हाथों से फोड़ने का है वहाँ.